श्रीरामनवमी झाली, शिवजयंती झाली, जसे सर्वांनी घरोघरात दिवे लावले तसं आपण ह्या उत्सव विश्वकर्मा जयंतीचा आपल्या समाजाने त्या दिवशी रात्री घरोघरी दिवे वगैरे रांगोळी वगैरे सर्व त्यांच्या दारी काढून उत्साह वाढवावा.
तरी सर्वांनी संध्याकाळच्या मिरवणुकीमध्ये हजर राहायचे आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.
दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी विश्वकर्मा जयंती खूप उत्साहात बनवण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. समाज बांधवांनी सर्वांना एकत्र येऊन ह्या कार्यक्रमाला उपस्थित यावी. काही गोष्टी अशा आहे की समाज विखुरला आहे. दहा समाज दहा ठिकाणी कार्यक्रम होत असतात. आमचा स्थानिक पातळीवरती कार्यक्रम आहे. काही काही मोठा होतो, आमचा छोटा आहे, लिमिटेड आहे, पण समाज एकत्र येऊन काहीतरी उपक्रम राबवत आहे याचा आनंद आहे. काही काही थोडे छोटे मोठे कार्यक्रम ठेवलेले आहे. मुलींसाठी रांगोळी स्पर्धा वगैरे आणि सत्यनारायण पूजा, महाआरती विश्वकर्मा भगवानची. त्याच्यानंतर महाप्रसाद झाल्यानंतर संध्याकाळी मिरवणूकचा कार्यक्रम ठेवलेला आहे. अष्टभुजा मंदिरापासून तर समजा रोटरी हॉल इथं आमचा समारोप होणार आहे. कार्यक्रमाची रूपरेषा एकदम लहान आणि छोटी आणि कमीत कमी आहे.
ह्या मिरवणुकीमध्ये तो काही शु- असं श- देखावे करणार आहेत का आपण मिरवणुकीमध्ये?
देखावा म्हणजे बा आता मी ते ट्रॅली वगैरे ठेवणार आहे, तिच्यावर विश्वकर्मा भगवानजीचा एक मोठा फोटो राहील. काही फुल झाडं वगैरे असं सुशोभीकरण त्या हिशोबाने करणार आहोत. रोटरी हॉलच्या आवारामध्येही काही थोडा मोठा थोडा कार्यक्रम होणार आहे.
कसं आहे, दरवर्षी हा कार्यक्रम होतो, यावर्षी थोडा अजून जोमाने करण्याचा विचार चालू आहे आणि तो होईल. समाज बांधव सर्व एकत्र आल्यामुळे तो होणारच आहे समजा. असंच आम्ही आता महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे रोटरी हॉल इथं. दुपारी बारा वाजेपासून जेवणाचा कार्यक्रम राहील. आणि जे समाजामध्ये युवा पिढी आहे ते सध्या मोबाईल जास्त वापर करतात, त्यामुळे कसं आहे थोडं समाजामध्ये इन्व्हॉल्व होण्याकरता आम्ही त्यांच्यासाठी काही मिरवणुकीचा कार्यक्रम ठेवलेला आहे किंवा त्या उद्देशानं ते तरी आपल्यासोबत येतील. आणि जसं श्रीरामनवमी झाली, शिवजयंती झाली, जसे सर्वांनी घरोघरात दिवे लावले तसं आपण ह्या उत्सव विश्वकर्मा जयंतीचा आपल्या समाजाने त्या दिवशी रात्री घरोघरी दिवे वगैरे रांगोळी वगैरे सर्व त्यांच्या दारी काढून उत्साह वाढवावा.
या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी सर्व समाज बांधवांनी, महिला, पुरुष, स्त्रिया, लहान मुलं सर्वांनी एकत्रित येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. तसेच संध्याकाळच्या मिरवणुकीमध्ये जरी आपण दुपारच्या कार्यक्रमाला येऊ शकले नाही तरी सर्वांनी संध्याकाळच्या मिरवणुकीमध्ये हजर राहायचे आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. तसेच आपल्या कार्यक्रमामध्ये दिवसभर आपण विविध उपक्रम राबवणार आहोत, जसे की रांगोळी स्पर्धा झाली, त्यानंतर वक्तृत्व स्पर्धा आहे, त्यानंतर लहान मुलांसाठी बक्षीस वितरण समारंभ करणार आहोत, त्यानंतर विशिष्ट विशेष प्रकारचे खेळ लहान मुलांचे आपण घेणार आहोत, त्याचप्रमाणे वृक्षारोपण लागवड पण आपण करणार आहोत. अशा प्रकारे समाजाने एकत्र येऊन समाजाच्या भवितव्यासाठी काम करावे आणि जसं आपण म्हणतो संघे शक्ती कलियुगी, त्यासाठीच आपण हा कार्यक्रम करत आहोत. सर्व समाजाने जर एक संघ येऊन काम केले तर कुठलेही काम अशक्य नाही आहे हे आपण सर्व जाणून आहोत. तरी सर्व समाज बांधवांना नम्र विनंती, आपण सर्वांनी कार्यक्रमामध्ये येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
या पत्रकार परिषदेचं महत्त्व असं आहे की आम्ही दरवर्षीप्रमाणे विश्वकर्मा जयंती साजरी करतो. हे आमचं दहावं वर्ष आहे आणि यावर्षी आम्ही चांगल्या उत्सवाने आणि एकत्रित येऊन समाजाला संबोधित करतो की तुम्ही स- विश्वकर्मा जयंती साजरी करावी.
बरं, ही आपली म- जी जयंती मिरवणूक असेल किंवा तुम्ही मिरवणूक काढणार आहे, कुठून निघणार, किती वाजता निघणार आहे?
आमची जे जयंती मिरवणूक हे अष्टभुजा मंदिर ते रोटरी क्लबपर्यंत निघणार आहे. त्याचा वेळ राहणार आहे सहा वाजता.
दरवर्षीप्रमाणे आपण विश्वकर्मा जयंती साजरी करतो. यावर्षी आपण जयंतीचा कार्यक्रम पण ठेवलेला आहे. सर्व समाज बांधव एकत्रित येऊन सण आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे.
विश्वकर्मा जयंतीचे भव्य रॅली काढणार आहोत. ते संध्याकाळी सहा वाजेपासून तर ते नऊ वाजेपर्यंत राहील. अष्टभुजापासून जे स्टार्टिंग आहे ते भव्य कार्यक्रम आम्ही करणार इथं ब- कार्यक्रम राबवणार आहेत. जसे काही कला वगैरे व पुष्परोपण असे आम्ही कार्यक्रम करणार आहोत.
आप आपल्याला सर्वांनाच कळण्यात येत आहे की दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षीसुद्धा जगाचे शिल्पकार विश्वकर्मा भवानी यांची जयंती साजरी करत करण्याचं आयोजन केलं आहे. बावीस जानेवारी बावीस फेब्रुवारी रोजी आपण रोटरी क्लबमध्ये इथे आपला जयंतीचा उत्सव साजरा करत करण्यात आहे. तरी आपण सर्वांना आपल्या सर्वांना कळण्यात येते की ओम नमो भगवते लोका समाज बौद्ध संस्था यांच्याकडून सर्व समाज बांधवांना आग्रहाची विनंती.
नगर नगर डगर डगर में है एक शोर, आया नगरसेवक आपला नगरसेवक, माझा नगरसेवक आया नगरसेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगरसेवक आपला नगरसेवक, माझा नगरसेवक आया नगरसेवक.
वाढदिवस दिलखुलास व्यक्तिमत्वाचा, वाढदिवस वंचितच्या बुलंद आवाजाचा. माननीय श्री दिनेश भाऊ इखारे, वंचित बहुजन आघाडी, माजी जिल्हा महासचिव जळगाव पूर्व यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त वंचित बहुजन आघाडी जळगाव जिल्हा परिवार.
बिजली की भांति गूंजे है गर्जना. देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान, देखो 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 अंगार है सुल्तान.
वाजू दे डंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे.
घुमू दे, कमळ फुलू दे. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.